गोविंद श्री गोविंद प्रभू महाराज की जय सर्वज्ञ श्री स्वामी की जय श्री स्वामी महाराजांची अंबेनाथा विडावाने प्रतिदिनी श्री स्वामी महाराज गरुड घोड्यावर बसून यायचे अचलपूर या गावातील ही पिंड आहे आणि या अचलपूर गावात असताना स्वामी महाराजांचे दहा महिने वास्तव्य या ठिकाणी होते स्वामी महाराजांनी या ठिकाणी प्रतिदिनी गरुड घोड्यावर बसून यायचे एकांक काळामध्ये आणि या पिंडीला स्पर्श करायचे आणि विडा प्रक्षाळन करून या पिंडीवरती वेडा व्हायचे अशा प्रकारे या पिंडीशी खेळ क्रीडा करणे तथा संबंधाची ही सर्वात मोठी दीर्घाशी पिंड पाच ठिकाणी श्री चक्रधर स्वामी महाराजांनी पिंडीला विडे वाहिलेले आहेत तसेच हा वेडा वाहणे अशा प्रकारची लेळा प्रतिदिनी स्वामी महाराज दहा महिने या ठिकाणी अचरपूरला असताना खेळ क्रीडा स्वामी महाराज गरुडघोड्यावर बसून यायचे इथं या चौकामध्ये विराजमान व्हायचे आणि नंतर या पिंडीला श्री चक्रद्रस्वामी महाराज स्पर्श करायचे वेड़ा अर्पण करायचे अशा रीतीचं हे नमस्कारी पिंड आहे फार पुरातन पिंड आहे या आंबेनाथाचं तांब आपल्या पंथामध्ये नमस्कारण्यासाठी आलेलं आहे हे वरील तांब अवांतर आहे अशा प्रकारचे आंबेनाथा विडावाहाणे हे स्थान या स्थानाला खूप खूप दंडवत प्रणाम या ठिकाणच्या श्री चक्रद्रस्वामीच्या हे दंडवत अशा प्रकारचे हे देवस्थान अन्य साधूसंताच्या ताब्यामध्ये आहे त्यामुळे या ठिकाणी अशा प्रकारची पूजा अर्चा होत असते जसे पंचलिंग आहेत या ठिकाणी अंबेनाथा विडा वाहणे या स्थानाचे हे हे स्थान आहे असंच याप्रमाणे त्र्यंबकेश्वराला स्वामींनी विडा व्हायला घटसिद्धनाथालाही विडा व्हायला विज्ञानेश्वरालाही विडा व्हायला अशा रीतीचं श्री स्वामी महाराज आणि या प्रकरणानी नांदूर मध्मेश्वराला मध्यमेश्वरी विडा वाहणे अशा ठिकाणी पाच ठिकाणी श्री स्वामींची विडा वाहण्याची लेढा आहे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय then that